या ठिकाणी येऊन पुन्हा व्यथा मांडली. रेशनच्या जवळपास शेकडो समस्या या उपोषणाच्या ठिकाणी आम्ही आमच्या निदर्शनात आलेल्या आहेत. या सर्व काळ्या बाजाराला अन्न नागरी पुरवठा विभाग व तहसील विभाग जबाबदार आहे. जबाबदार यासाठी कारण नागरिक त्यांच्यापर्यंत त्यांच्या समस्या घेऊन जातात, वारंवार त्या समस्यांचा पाठपुरावा करतात, पण दीड दीड दोन दोन वर्षसुद्धा त्यांचं रेशन कार्डावर नाव नोंदवलं जात नाही. ही अत्यंत दुःखद शोकांतिका आहे, ज्या दुर्दैवाची बाब आहे. नागरिकांना त्यांचे हक्क देणं ही प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे, पण नागरिकांना या तालुक्यामध्ये त्यांचे हक्कापासून वंचित ठेवलं जातंय. याकरिता प्रशासनाने आता तरी वेळेवर शुद्धीवर येणं गरजेचं आहे. आम्ही आज सत्ताधारी पक्ष असून सुद्धा लोकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्याकरिता ज्या योजना, ज्या निधी या तालुक्याला मिळतो तो तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. या स्वच्छ भूमिकेने आम्ही लोकांच्याकरिता जनसामान्यांचा हा लढा उभा केलेला आहे आणि याला तालुक्यातून मोठ्या प्रमाणात वाढता प्रतिसाद मिळतो आहे. तरी देखील सर्व प्रशासकीय विभागाच्या सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाने याला मोठे डोळे करून पाहण्याची आवश्यकता आहे आणि त्यानुसार आपल्या कामाला लागण्याची आवश्यकता आहे. आणि खरं पाहता ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे. जनसामान्यांच्या कराच्या पैशातून शासकीय प्रणाली काम करत असते, त्यांच्या कराच्या पैशातून आपला पगार होत असतो, पण त्यांना वेळेत त्यांची सेवा न देता अरेरावीची भाषा करणे, मुजोरी करणे, काही नागरिकांना शिवीगाळ करणे इथपर्यंत चोपडा तालुक्यातील काही कर्मचारी वर्गाची पोहोच पोहोचलेली आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांनी वेळेत वठणीवर यावं किंवा त्यांच्यावर अत्यंत कठोर कार्यवाहीची पावलं या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून उचलले जातील असा स्पष्ट इशारा मी सर्व विभागाच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला देतो. पुढे तालुकाध्यक्ष बाळासाहेब.